श्री स्वामी समर्थ. आज एकादशी निमित्त मी तुम्हाला काही विठ्ठलाच्या ओव्या म्हणून दाखवते. तुम्हाला आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. विठ्ठलाच्या गरावळात, विठ्ठलाच्या गरावळात, उभा राहते गबारीला, उभा राहते गबारीला, उभा राहते गबारीला, माझ्या ग दर्शनाची चिंता एकल्या हरीला, चिंता एकल्या हरीला, एकल्या हरीला, चिंता एकल्या हरीला. विठ्ठलाच्या गरावळात पेढा लावते ग तोंडाला, विठ्ठलाच्या गरावळात पेढा लावते ग तोंडाला, लावते ग तोंडाला, बडव्या धरत ग दंडाला, लावते ग तोंडाला, बडव्या धरत ग दंडाला, बडव्या धरत ग दंडाला. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.